बेस्टच्या बसमध्ये आगीच्या घटना, बस नादुरुस्त होणे, इलेक्ट्रिक बॅटरी पेट घेणे यासारख्या घटना वाढत आहेत. 16 डिसेंबर रोजी झालेल्या अपघातात जखमी आणि मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांना अद्यापही शासनाने जाहीर केलेली मदत अद्यापही मिळाली नाही. सदर अपघाताची चौकशी होऊन पुढील कारवाई व्हावी, अशी मागणी विधानसभेत आमदार Sanjay Potnis यांनी केली.
श्री Sanjay Potnis.
अध्यक्ष महोदय, दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी मुंबईतील कुर्ल्यात रात्री 9च्या सुमारास कुर्ला रेल्वे स्टेशनवरती आंबेडकर नगर येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या बसवरचा चालकाचा नियंत्रण सुटून बेस्ट बसचा भीषण अपघात झालेला आहे.
नाव नाहीये.
त्यात 7हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यात 42 जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातच कालसुद्धा एक सायन हॉस्पिटलमध्ये एक मृत्यू झालेला आहे. अशी मृत्यूची संख्या 8 आहे. त्यात काही जणांच्या मेंदूला गंभीर इजा झाली असून तर काही लोकांना कायमस्वरूपी अपंगत्व येण्याची शक्यता आहे. त्याशिवाय बसच्या धडकेने रस्त्यावरच्या 20-22 वाहनांची मोठी नुकसान झालेलं आहे. गेल्या 3 वर्षात बेस्टच्या स्वमालकीच्या व भाडेतत्वावर बसचे सर्वात जास्त 247 अपघात झालेला असून बेस्ट उपक्रमात 2019 पासून भाडेतत्वावर बसच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. बसमध्ये आगीच्या घटना, बस नादुरुस्त, विद्युत बॅटरी पेट घेणे आदी घटना वाढत आहेत. बस कंत्राटदारामार्फत चालवण्यात येत असल्याबाबत अपघाताच्या घटनांमध्ये भर पडत चाललेली आहे. आज दिनांक 16/12/2024 रोजी या अपघातातील एकाचा मृत्यू झालेला आहे. मृत्यूच्या नातेवाईकांना व जखमींना जी शासनाने मदत जाहीर केलेली आहे ती देखील अद्याप मिळालेली नाही. तसेच महाव्यवस्थापक बेस्ट महापालिका उपायुक्त परिमंडळ 5 तसेच सहाय्यक आयुक्त एल वॉर्ड कुर्ला यांच्याशी संवाद साधला असता उडवाउडवीची उत्तर देऊन एकमेकाकडे बोट दाखवून जबाबदारी झटकत आहेत. या अपघातामुळे सर्व भीतीचे वातावरण पसरलेले असून नागरिकांमध्ये या अपघाताविषयी संभ्रम निर्माण झालेला आहे. सदर अपघाताची सखोल चौकशी होऊन बस चालक यांच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी व अशा प्रकारचे सातत्याने होणारे अपघात टाळण्याकरता ठोस कारवाई होणे गरजेचे असल्याने मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे.